हातोडा मारू देणार नाही आम्ही एल्फिन्स्टन ब्रिजवर. मला वाटतं ती आता वेळ आलेली आहे. प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतोय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या प्रचंड विरोध करणार या गोष्टीचा. लोकांना विकासाला विरोध नाहीये, पण लोकांची गैरसोय महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहन करणार नाही.
पुनर्वसनाचा प्रश्न जो आहे तो काहीच मार्गी लागलेला नाही.
ढीगभर अशी पत्रकं झाली आहेत, पण एकाही पत्रकाराचं एका लाईनचं उत्तर MMRDA देत नाही.
आम्हाला काही पूर्वसूचना द्यायला पाहिजे त्यांनी की हा किती कालावधीमध्ये पूर्ण होईल किंवा काय.
मुंबईमध्ये अनेक जुने पूल आहेत, त्यापैकीच 125 वर्ष जुना असलेला हा एल्फिन्स्टनचाच म्हणजे प्रभादेवी पूल आणि 10 एप्रिलपासून या पुलाचं पाडकाम सुरू होणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. पण इथल्या नागरिकांचाच या पुलाच्या पाडकामाला नेमका विरोध आहे. नेमकी यामागची कारणं काय आहेत आणि इथल्या स्थानिकांचाच या पाडकामाला विरोध का आहे हे आपण जाणून घेऊया. या विभागात राहणारे काही नागरिक माझ्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, नेमका कशासाठी तुमचा विरोध आहे? कारण 10 एप्रिलपासून याचं पाडकाम होणार आहे असं म्हटलं जात आहे.
आम्हाला काही पूर्वसूचना द्यायला पाहिजे त्यांनी की हा किती कालावधीमध्ये पूर्ण होईल किंवा काय, आणि आमचं रहिवाशांचं स्थानिक स्थलांतर करावं की आम्हाला हा त्रास होणार आहे. आता एखादा पेशंट आजारी पडला तर त्याला कसं नेणार? तर जाण्या येण्याची सोय आम्हाला व्हायला पाहिजे. हॉस्पिटलपर्यंत जाणं की केम हॉस्पिटल, वाडिया हॉस्पिटल, हे सगळे हॉस्पिटल जवळ आहेत. आम्हाला जवळ जाण्यासाठी सोय सुविधा करून द्यावी.
काय सांगाल तुम्ही?
जसे आता इकडचे बरेच स्थानिकांच्या ह्या दोन बिल्डिंग आहेत, जसे हाजी नुरानी आणि सूरज बिल्डिंग, हे आता नाही नाही म्हणता इकडे तिसरी चौथी पिढी आमची राहिलेली आहे. तसेच आता हे बांधकाम करताना ज्या बाधित होणाऱ्या बिल्डिंग आहेत ते तोडल्यानंतर आम्हाला शिफ्टिंग कुठे मिळणार, इकडेच मिळणार की आम्हाला लांब कुठे टाकलं जाणार? तसंच आता ह्या ब्रिजवरनं जाण्याचा रस्ता केम हॉस्पिटलकडे येतो, वाडिया हॉस्पिटल. तर काही गरोदर बायका आहेत, काही एजेड पर्सन आहेत, त्यांना जाण्यासाठी दुसरा रस्ता कुठून उपलब्ध करून देणार आहे सरकार, हा एक प्रश्न होता. तिसरा म्हणजे ह्याच्या पूर्वसूचनेमध्ये पर्यायी जागा काय, ती लोकं आम्हाला चालण्यासाठी काय पादचारी पूल ठेवणार आहेत की नाही, हे तीन गोष्टी आम्हाला क्लिअर झाल्या तर बऱ्या होतील सरकारकडून.
खरं तर पर्यायी मार्ग हा एक टिळक ब्रिज आणि जो करी रोडचा पूल आहे हे पर्यायी मार्ग दिलेले आहेत, मग ते तुम्हाला कितपत सोयीस्कर आहेत नाही आहेत, कसं आहे?
पण आज तुम्ही तो रूट बघाल तर आम्हाला पूर्ण असा लोअर परेल वगैरे, आता एखादी सेंट पॉल शाळा असेल तर तिकडनं आम्हाला पूर्ण हा पट्टा पार करून मग नंतर आम्हाला परत हिंदमाता क्रॉस करून जावं लागणार. मग विद्यार्थी टायमात शाळेत पोचतील की नाही एक्झामच्या पिरियडला, किंवा एखादा पेशंट असेल तो टायमात पोचू शकतो की नाही, ह्या पण अडचणी येणं आम्हाला सामोरं जावं लागेल त्या गोष्टींना.
खरं तर लोअर परळ आणि प्रभादेवी या दोन भागांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे. त्यामुळेच जर का ह्या पुलाचं पाडकाम केलं तर वाहतूक कोंडीसारख्या ज्या समस्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर निर्माण होतील. त्याचसोबत अनेक हॉस्पिटल्स जे आहेत ते या भागापासून जवळ आहेत, त्यामुळे प्रवाशांना किंवा नागरिकांना प्रवास करताना सुद्धा हा पूल सोयीस्कर आहे. काय सांगाल तुम्ही, कसं पाहता याकडे आणि स्थानिक आहात, तुमचाच विरोध आहे या पाडकामाला, काय सांगाल?
प्रशासनाने पहिली गोष्ट म्हणजे प्रॉपर प्लॅनिंग करून हा ब्रिज तोडला पाहिजे. अजूनपर्यंत कुठलीही गोष्ट नागरिकांसमोर आलेलीच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे पुनर्वसनाचा प्रश्न जो आहे तो काहीच मार्गी लागलेला नाही. आणि विकासाच्या कामाला आम्ही विरोध नाही, विकास हा झालाच पाहिजे, पण विकासासंगाती स्थानिकांना पण त्रास देऊन त्यांच्या गैरसोय समजून घेऊनच विकास झाला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर त्या हिशोबाने त्यांनी पहिलं प्लॅनिंग बोर्डवरती लावावं, सगळ्यांना दाखवावं आणि नंतरच त्या ब्रिजचं प्लॅनिंग सुरू करावं तोडण्याचं.
मग तुमचं असं म्हणणं आहे की प्रशासनाकडनं तुम्हाला या संदर्भातली कोणतीच पूर्वकल्पना दिलेली नाही?
कोणतीच कल्पना दिलेली नाही नागरिकांना, तर कोणतीच नाही. खाली आज मला वाटतं 2 दिवसापूर्वी काहीतरी पेपरला कटिंग आलेली की 10 तारखेला बिल्डिंग म्हणजे ब्रिज तोडणार आहेत म्हणून. आता प्रशासन काय, प्रशासनाकडे कायदे आहेत, पोलीस फौज लावणार तोडणार, पण लोकांची हालत होणारच आहे. आज हा ईस्ट वेस्ट जो हा ब्रिज आहे तो एकदम महत्त्वाचा ब्रिज आहे. म्हणजे इथून आमच्या शाळा कॉलेज म्हणा किंवा हॉस्पिटल आहेत, जेवढे हॉस्पिटल आहेत ते सगळे ईस्टलाच आहेत. मग त्या हॉस्पिटलला पेशंटला कसं न्यायचं? आज करीरोडची ब्रिजची परिस्थिती जर बघितली, आत्ताच ती परिस्थिती तुम्ही संध्याकाळी जाऊन 6-7 वाजता बघा, तो नवीन जो ब्रिज झालेला आहे तिथपर्यंत ट्रॅफिक जाम झालेला आहे. आणि तो पुढचा ब्रिज आहे ना एकदम शॉर्ट ब्रिज आहे, 100 वर्षापूर्वीचा म्हणजे इंग्रजांच्या काळातला ब्रिज आहे. म्हणजे एवढी पब्लिक ट्रॅफिक कसे काय ते लोक डायव्हर्ट करणार? आणि मेन म्हणजे अजून ट्रॅफिकवाल्यांचा पण काय निर्णय आलेलाच नाही. म्हणजे त्या लोकांचे कसे काय ट्रॅफिक काढणार आहेत, कुठून काढणार, कसं काय काढणार, याच्यावरती प्रशासनाने चांगला विचार करावा आणि नंतरच लोकांना हा ब्रिज तोडायला घ्यावा, जेणेकरून लोकांना त्रास होऊ नये.
खरं तर प्रभादेवीचा हा पूल पाडल्यानंतर जे पर्यायी मार्ग आहेत ते देण्यात आलेले आहेत, पण ते सुद्धा नागरिकांच्या सोयीचे नाही आहेत, कारण मुंबईमधली दिवसेंदिवस वाढणारी वाहतूक कोंडी हे त्यामागचं कारण जे आहे ते प्रामुख्यानं नागरिकांच्या बोलण्यातून समोर आलंय. मनसेचे शाखा अध्यक्ष मंगेश कसालकर यांच्याकडनं सुद्धा हा जो पुलाचा मुद्दा आहे तो सुद्धा वारंवार उचलून धरण्यात आलेला आहे. काय सांगाल, तुम्ही स्वतः इथे रहिवासी सुद्धा आहात आणि एकूणच या सगळ्या परिस्थितीकडे कसं पाहताय आणि तुमचा विरोध नेमका कशासाठी?
मुळात आम्ही पुन्हा एकदा सांगतो की विकासाला आमचा कुठलाही विरोध नाही आहे. शिवडी वरळी जो उन्नत मार्ग आहे, जो अटल सेतूला कनेक्ट होणार आहे, त्याला हा जवळजवळ एक 15 वर्षापासूनचा प्रोजेक्ट आहे. प्रशासनाला देखील माहिती आहे की भविष्यात कधी ना कधीतरी आपल्याला हा एल्फिन्स्टनचा ब्रिज पाडावा लागणार आहे. त्या पद्धतीने मला वाटतं प्रशासनाने तयारी करणं फार गरजेचं होतं.
कसं आहे की प्रशासनाला माहिती आहे की फक्त जर विकास करून, जर विकास करायचा आहे तर लोकांना त्या विकासाच्या माध्यमातून त्रास देऊनच विकास करता येतो असा काही भाग नाही. जर प्रॉपर प्लॅनिंग केलं असतं तर मला वाटतं हा प्रश्न सुटला असता. कारण काय झालं आहे की 15 वर्षापासून हा प्रस्तावित मार्ग होता, त्यासाठी कामगार नगरपासून हा ब्रिज येणार होता, एल्फिन्स्टन ब्रिज. जर एल्फिन्स्टन ब्रिज येणार होता, एल्फिन्स्टन ब्रिज आपल्याला तोडता, त्याच्यामध्ये तोडकामात आपल्याला त्याचा तोडावं लागणार होतं, तर प्रशासनाने एक अल्टरनेट मार्ग आधीच बनवायला हवा होता. आता प्रशासन सांगते की लोअर परळ मार्ग यूज करायचा आहे किंवा तुम्ही दादरला जाऊन, लोकांना प्रचंड गैरसोयीचं आहे. तुम्हाला लोअर परळ ब्रिजचा सगळ्यांना माहिती आहे, पूर्ण माध्यमांनी चालवलेला विषय होता. 1.5 वर्षाचं काम आहे बोलून 7 वर्ष तो लोअर परळचा ब्रिज रखडवला. त्यामध्ये देखील हेच प्रशासन होतं, BMC होती, रेल्वे होती आणि अजून MMRDA देखील त्याच्यामध्ये होती. आता देखील तीच परिस्थिती आहे. आता MMRDA आहे, रेल्वे आहे, BMC आहे. मी तुम्हाला आता करण उदाहरण देतो, भायखळ्याला महारेल ब्रिज बांधते, आज किती वर्ष झाले ते काम करताय बघा. हीच सिच्युएशन इकडे येणार आहे, भयान परिस्थिती येणार आहे जेव्हा हा ब्रिज तोडण्यात येणार आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही तुर्तास विनंतीच करतो की जोपर्यंत लोकांना पादचारी पूल पूर्ण होत नाही, जो की गेल्या आमच्याकडचे सन्माननीय लोकप्रतिनिधी बोलले होते की एका महिन्यातच आम्ही तो पादचारी पूल मोकळा करणार म्हणून बांधून घेणार आहोत, जो परळला जाणार आहे, जो रेल्वेचा आहे. मला वाटतं कदाचित तो बांधून झाला असेल, तो आम्हाला दिसत नसेल, जर लोकांना दिसत असेल तर लोकांनी त्याचा वापर करावा. तोपर्यंत हा ब्रिज तोडू देऊ नये, कारण त्यांची भीमगर्जना केली होती की हातोडा मारू देणार नाही आम्ही एल्फिन्स्टन ब्रिजवर. मला वाटतं ती आता वेळ आलेली आहे. जर प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतोय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या प्रचंड विरोध करणार या गोष्टीचा. लोकांना विकासाला विरोध नाही आहे, पण लोकांची गैरसोय महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहन करणार नाही.
स्थानिक लोकप्रतिनिधींकडे तुम्ही काही पत्रव्यवहार केला होतात का या संदर्भात?
मी तुम्हाला सांगतोय, पत्रव्यवहार जवळजवळ असे म्हणजे जे आमच्या इकडे जे प्रतिनिधी आहेत, जी बिल्डिंग जे या पुनर्वसनात जे काही लोक आहेत ती स्वतः आम्हाला सांगतायत, ढीगभर अशी पत्रकं झाली आहेत, पण एकाही पत्रकाराचं एका लाईनचं उत्तर MMRDA देत नाही. MMRDAचं कुठलाही अधिकारी असेल तो एका लाईनीचं उत्तर देत नाही. जे लोक पुनर्वसनासाठी जाणार आहेत त्यांना आजच्या क्षणापर्यंत माहिती नाही की आम्हाला कुठे देणार आहेत, आम्हाला देणार आहेत, नाही देणार आहेत, आम्हाला कंपन्सेट करणार आहेत, एकही गोष्ट त्यांना माहिती नाही आहे. फक्त आणि फक्त रेटून न्यायचा विषय, लोक मेले तरी चालतील पण आमचा विकास झाला पाहिजे, म्हणजे त्या प्रोजेक्टचा विकास झाला पाहिजे. लोकांनी काही झालं, लोकांना काही गेलं तरी चालेल. आमच्याकडे जे असलेले सत्ताधारी देखील तेच आहे की इलेक्शनच्या दिवसापर्यंत तुम्ही जिवंत राहा, त्यानंतर मेलात तरी चालेल. आता तीच वेळ एल्फिन्स्टनच्या सगळ्या नागरिकांवर आलेली आहे, कारण लोअर परळ ब्रिजला एवढं कन्झम्पशन आहे. तुम्ही वाहतूक, मी तुम्हाला आता सांगतोय, भयान परिस्थिती असणार आहे जेव्हा ब्रिज तोडणार आहेत. कारण तुम्हाला म्हणजे आंबेडकर म्हणजे आपला बाबासाहेब आंबेडकर रोड परळचा आणि ह्या साईडला तुळशीबाई रोड सेनापती बापट मार्ग, फक्त विचार करा त्या दिशेने वाहतूक असणार आहे. आणि एल्फिन्स्टनमधले जे आम्ही बाळशेठ मुरुडकर मार्ग आहे, मुरलीधर सामंत मार्ग आहे, भाऊ तोडणकर मार्ग, बाळशेठ, हा अक्षरशः वेडा पडणार आमच्या लोकांना. आमच्या इकडची लोकं बाहेर जाऊ शकत नाही. अशा वेळेला काय विचार करतायत? म्हणून आमची मागणी होती की जो बाळशेठ मुरुडकर मार्गला रेल्वे परळला जायला जो पादचारी मार्ग आहे तो ॲटलिस्ट व्हायला हवा होता, ॲटलिस्ट तो झाला पाहिजे होता, जेणेकरून लोकांना ॲटलिस्ट पादचारी पुलाचा वापर करून परळला जातील. पण तो देखील झालेला नाही. सप्टेंबर महिन्यापासून त्याचं काम बंद आहे, जे महारेल करते स्वतः रेल्वेकडून. आम्हाला MMRDAकडून सांगण्यात आलं की BMCने त्यांना तो फंड सुपूर्द केलेला आहे, BMCने त्यांना फंड सुपूर्द केला, पण आज तक आहे तो ब्रिज पूर्ण झाला नाही. जर ही वेळ हा कारभार आता असेल तर भविष्यात जेव्हा हा ब्रिज बनणार आहे त्यावेळेला काय त्यांचा कारभार असेल, काय भोंगळ कारभार असेल, त्याचा विचार केलेला बरा.
तुमची पुढची भूमिका काय असेल या संदर्भात?
आमची भूमिका आम्ही माध्यमांवर न म्हणता डायरेक्ट करणार, पण निश्चित करणार, थोडं नक्की.
खरं तर लोअर परळचा जो पूल होता त्याचं सुद्धा जे बांधकाम होतं ते अनेक वर्ष रखडलेलं होतं. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या असू देत किंवा जो काही प्रवाशांना, मुंबईकरांना होणारा त्रास होता तो अनेक वर्ष त्रास होत होता. तशीच परिस्थिती जर का हा पूल पाडल्यानंतर, प्रभादेवीचा पूल पाडल्यानंतर जर का अशी परिस्थिती निर्माण झाली तर त्याचं नेमकं करायचं काय? कारण टिळक ब्रिज असू देत किंवा करी रोडचा ब्रिज असू देत, हे दोन पर्याय एल्फिन्स्टनचा ब्रिज पाडल्यानंतर नागरिकांना, प्रवाशांना देण्यात आलेले आहेत. पण सध्याच्या घडीला या दोन्ही जे पर्याय दिलेले आहेत त्यावरच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. जर का हा पूल बंद झाला तर सर्वसामान्य नागरिकांना पादचारी पूल सुद्धा तिथं उपलब्ध नाहीये. त्याचसोबत जर का वाहनाने जायचं असेल तर त्यासाठी सुद्धा वाहतूक कोंडी हा सगळ्यात मोठा मुंबईला भेडसावणारा जो प्रश्न आहे तो म्हणजे वाहतूक कोंडीचा. तर या सगळ्याचं नियोजन आहे ते कोणत्याच प्रशासनानं, लोकप्रतिनिधींना या संदर्भात नागरिकांना, स्थानिकांना इथल्या काहीही माहिती दिलेली नाहीये, स्थानिकांशी संवाद साधलेला नाहीये. त्यामुळेच ह्या संपूर्ण जो विरोध आहे तो करण्यात येतो आहे. आणि मनसेनं सुद्धा आता यामध्ये उडी घेतलेली आहे. मनसेचं सुद्धा असंच म्हणणं आहे की जर का ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण नाही झाल्या तर त्याला मनसे स्टाईल जे आहे ते उत्तर नक्कीच देण्यात येईल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, प्रभादेवी.